नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या आदेशान्वये महाराष्ट्रातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25 अंतर्गत महावाचन उत्सव संपन्न उपक्रम राबवायचा असून आपल्या विद्यालयामधील वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचे एक महत्त्वाचे साधन आहेत, हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे, त्यातून त्यांची ज्ञानवृद्धी झाली पाहिजे. यासाठी हा महावाचन उपक्रम राबवण्यात येणार आहेत. तर आपल्याला या महावाचन चळवळीमध्ये कशाप्रकारे सहभाग घेता येईल याबद्दल सदर GRमध्ये माहिती आलेली आहेत. सदर GR हा महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभाग समग्र शिक्षा 16 ऑगस्ट 2024 अंतर्गत आलेला असून आपणा सर्वांना या GRच्या अंतर्गत आपल्या विद्यालयाची नोंदणी करायची आहे. सदर उपक्रमाचा खास करून एक महत्त्वाचा भाग परिपाक म्हणून ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आलेली असून या वर्षातसुद्धा शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये आपणा सर्वांना महावाचन स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा असून 2024 रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबवण्यास शासनास मान्यता देण्यात आलेली आहे. उपरोक्त संदर्भीय क्रमांक 2 अन्वये राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव 2024 उपक्रम राबवण्यात येणार असून त्या उपक्रमाची व्याप्ती अशा प्रकारे आहे. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील इयत्ता 3री ते 12वी या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवणे अपेक्षित आहे. यासाठी गट अ 3री ते 5वी, गट ब 6वी ते 8वी व गट क इयत्ता 9वी ते 12वी असे 3 गट निश्चित करण्यात आलेले आहे. यातून उपक्रमाची उद्दिष्ट ती आहे ती म्हणजे वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण करणे, मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृतीची विद्यार्थ्यांची नाळ जोडणे, दर्जेदार साहित्याचा व लेखक कवींचा विद्यार्थ्यांना परिचय करून देणे, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात चालना देणे, विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला व भाषा संवाद कौशल्यास विकास चालना देणे अशा प्रकारचे उद्दिष्ट असून सदर उपक्रमाअंतर्गत आपल्याला एकूण गट अ 3री ते 5वी, गट ब इयत्ता 6वी ते 8वी व गट क इयत्ता 9वी ते 12वी असे एकूण 3 गट करायचे. या उपक्रमाचा कालावधी एकूण 16 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 असून महावाचन उत्सव 2024 अंतर्गत सर्व व्यवस्थापनाच्या माध्यमाच्या शाळांनी राबवायचा आहे. मुख्याध्यापकांनी वेब ॲप्लिकेशनमध्ये शाळा रजिस्टर करायची आहे. त्याचा कालावधी आहे दिनांक 16 ऑगस्ट 2024 ते दिनांक 23 ऑगस्ट 2024 पर्यंत. यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांना वाचन व लेखन करणे 20 ऑगस्ट ते 30 ऑगस्टपर्यंत, मुख्याध्यापकांनी लेखन करून व्हिडिओ अपलोड करणे 20 ऑगस्ट ते 29 ऑगस्टपर्यंत व मूल्यांकन एकूण 21 ऑगस्ट ते 15/9 म्हणजे 15 सप्टेंबर 2024पर्यंत करायचे आहेत.
या अंतर्गत आपल्याला मूल्यांकनाचे स्वरूप आपल्यासमोर स्क्रीनवरती दिसत आहे. परंतु याआधी आपल्या सर्वांना आपल्या विद्यालयाची नोंदणी, आपल्या शाळेची नोंदणी, उपक्रमाचे स्वरूप अंमलबजावणी करण्यासाठी https://mahawachanutsav.org या नावाने वेब ॲप्लिकेशन विकसित करण्यात आलेले असून यावरती आपल्या सर्वांना आपल्या उपक्रमांची नोंदणी करणे गरजेचे आहे. आणि खास करून हे करत असताना विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार व इच्छेनुसार अभ्यासक्रमाव्यतिरिक्त मराठी साहित्यातील जगातील नावाजलेल्या साहित्यिकांचे साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र यांची निवड करून वाचन करतील व जे जे विद्यार्थी वाचन करतील व तो विचार लिखित स्वरूपात शाळांमार्फत या वेबसाईटवरती https://mahawachanutsav.org या वेब ॲप्लिकेशनवरती अपलोड करतील. अशा प्रकारे आपल्याला सर्वांना ही माहिती भरायची आहे. तर सर्व शाळांनी आपापल्या शाळेचा नोंदणी वेळेत करायची. 16 ऑगस्टपासून सुरुवात झालेली आहेत. तर याबाबत आपल्याला काही अडचण असेल किंवा खास करून वेबसंबंधी काही अडचण असेल तर आपण admin@mahawachanutsav.org यावरती मेल करावा. तसेच तांत्रिक सहाय्यासाठी 9136382355 या क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या विद्यालयामध्ये महावाचन स्पर्धा ही राबवायची असून सर्व विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनी विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. यासाठी वेबसाईट आहे https://mahawachanutsav.org आणि एकूण 4 गटामध्ये आपल्याला सर्वांना हे काम करायचं आहे. अशाच प्रकारच्या शैक्षणिक व विविध प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.